नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावर गणेशोत्सव 2024 साजरा होणार आहे 1 सप्टेंबर 2024 रोजी आणि त्यासाठीच येड लागलं प्रेमाचं मालिकेची टीम आलेली आहे आणि त्यांचा लुक पण तुम्ही बघू शकता. आणि त्यांनी एक विठू रुक्माईचं मोदकामध्ये तयार केलेलं एक प्रेझेंट घेऊन आले आहे तिथं आणि तिथं दिसले आहे विशाल निकम, पूजा बिरारी आणि संग्राम साळवी. हे तिघेजण येड लागलं ह्या मालिकेत काम करत आहेत आणि त्यांचाच एक लुक आला आहे, तुम्ही बघू शकता कसा आहे तो लुक. मित्रांनो, पूजा बिरारी आणि विशाल निकम ह्या दोघांपैकी तुम्हाला कोणाचा लुक आवडला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण आमच्या चॅनलवर आम्ही नवीन नवीन अपडेट्स न्यूज देत असतो, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा.